तुम्हा विद्यार्थ्याच्या सहवासात आहे, म्हणजे विद्येविणं मती गेली,
मती विना गती गेली, विधी विना मती गेली, मती विना गती गेली.
माझ्या भावांनो, संततीसाठी संपत्ती जमा करून ठेवू नका. समजले? संदीप पाल माझा मुलगा नाही, हा पाटील आहे. हा, धन्यवाद. एक पुस्तक देणं, धन्यवाद. काय आडनाव? कोण्या कंपनीचं बियाणं आहे?
भारतीय.
नाही भारतीय. ते तर तुम्ही किती शिकेला?
मी ग्रॅज्युएशन झालो.
ग्रॅज्युएशन आहे, BA चांगला आहे. तरी तीन पोरी. विठ्ठला विठ्ठला. बरं, माणूस शिकला पण हुकून जाते कुठे कुठे. आपली गलती नाही, बायको म्हणते एखादं होऊ द्या, जमलं तर जमून जाईन. माय म्हणते म्हातारे लोक राहतात, तुमची इच्छा नव्हती पण बरं झालं लवकर निपटवलं, नाही तर ते जीवान बाई आल्या काय तुमच्या, नाही तर मग बोलावलं असतं सत्कार करायला. शेंडे दादा धन्यवाद. अशा माणसाची गरज आहे. शेतात गेले, कष्ट करून आले, फक्त देवदेव करायला दिवस नाही गमावला. मला फुकट योजना कोणती भेटते निरे त्याच्याच साठी नाही रे. KYC आणि अजून आणि ही कोणती ते EYC आहे काय, आणि KYC आणि निराधार, चार पोट्टे निराधार बाप. लाजा वाटायला पाहिजे ना पोराईले. एवढ्याच्या पाण्यात डुबून मर की तुझ्या बापाले निराधार म्हणायचा टाइम येते. तू काय झकमारी केली काय? म्हणून बाबू हे कीर्तन माझं, मी देवापेक्षा माणसावर बोलतो. आज माणसाची गरज आहे मॅडम. पाहिलं ना ते बाई किती गोड बोलून राहिल त्या, सुंदर मुली त्या नऊवारी पातळ घालून, सावित्री, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई, किती सुंदर. हे शिक्षणामुळं. हे आता आली का पार्टी? या माताजी आता आल्या काय हो? मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा पित्याची. हेही भले नवरा बायको पुरी पार्टीच आणली वाटते बाल्याची. माय बाल्याचा बाल्या बाली दाबायदाची खोली. चांगला आहे, असेच लेकरं शाळेत घेऊन येत जा. फक्त फायदा केला की सोडला, त्याच्यावर नका राहू. तुकडोजी महाराजाचं शिकवण आहे ते पाहिजे. ते बाई त्या लेकराच्या मांग पळते. तिले रामदेव बाबाचा व्यायाम करायची गरज नाही, फक्त लेकराच्याच मांग पळ.
बाप मस्त बसेल आहे आणि बाया मरून आले फिरू फिरू. आहे त्या वेळाचे नागोबा, जरा दोन लेकरं तुमच्या जवळ घ्या ना, हसत नका जो, हसावर नका नेऊ तुम्ही, जरा अंतकरणाले लावून घ्या आणि जेवढा हिशोब बसते तेवढाच फायदा करा, नाही तर माणसाईला कोणती तकलीफ आहे रे बाहेरपणाची. त्याला तुम्ही तर रेडीच आहात. म्हणून हिंदू असा की मुसलमान, बौद्ध असा की ख्रिश्चन. आता मला पा, एक मुलगा आहे एक मुलगी आहे, मी काही महाराज ब्रह्मचारी नाही. साल ब्रह्मचारी म्हणते आणि दुसऱ्याच्या लेकीबाई खराब करते हरामखोर. काय बोलायला लावता आता? बरंच बरं आहे. महाराज लोक जेलमध्ये आहेत, शेण खाऊ महाराज. म्हणून आम्हाला कीर्तन ऐकावं लागते, कीर्तन ऐकावं लागते, विद्या घ्यावं लागतं, शिकावं लागतंय. गाडगे बाबा किती शिकले, शाळेतच नाही गेले, पण लोकांना काय सांगितलं बाबा, शाळेत गेले नाही गाडगे बाबा. तुकडोजी बाबा चौथा शिकले, पण केवढा संदेश दिला मॅडम. कोणी न राहावे
खुले अडाणी शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी, कुणी न राहावे खुले अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी.
शिक्षण घ्यावे. म्हणून दिनेश भाऊ टेकाळे साहेबांच्या लक्षात आलं, अरे मी जर संस्था निर्माण अमरावतीत केली असती, माय गोरगरिबाचे लेकरं शिकले पाहिजे, थोडा खर्च येते, थोडा खर्च येते, पण लेकराची क्वालिटी बनते बाबा.
यासाठी
म्हणून माझी तुम्हाला प्रार्थना राहील, आपण तिकडे देतो 1.5 लाख अमरावतीत, मोठ्या मोठ्या शहरात लेकराची प्रगती काय? आणि शिक्षणाशिवाय आई पर्याय नाही. माझ्या शेतकऱ्याचं जीवन आहे, आम्हाला शिक्षण देणार तसा वर्ग पाहिजे. अरे कुणी न राहावे,
खुले अडाणी शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी, यासाठी ही झुजते बाणी.
अरे मी जातीचा धोबी देवा, धुईन कपडा मळलेला.
धुईन कपडा मळलेला गोपाला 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 गोपाला,
गोपाला गोपाल. आम्हाला गाडगे बाबा पाहिजात.
सांभाळीशी तुझी लेकरे पुण्य समजते.
त्यांनी अंधविश्वास डोक्यातून काढला.
गोपाला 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 गोपाला,
देवा तुला माझं मागणं नाही, गोरगरिबाचे लेकर शिकले पाहिजे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. एक टेकाळे गुरुजी धनगराचं लेकरू एक टीचर झालं, ते पाटलाचं पोरग, ते त्याची संस्था नाही, पण सोन्या चांदीची दुकान आहे ना, बाया जातात ना, असे पाहिते चोरते काय. मात म्हणणं राहीन, सोनं घालूच नका. ज्या बायाच्या गळ्यात असेल त्यांना उद्याच काढून टाका, नाही तर एसटीत तुमचं सोनं लुटल्या जाईल. कारण चोर अरे ATM फोडून राहिले, घर तोडून राहिले, आणि त्या गळ्यातले झटका मारायला काय टाइम आहे? त्या गळ्यातल्या सोन्याच्या चेनले. अरे बापा रे, मग तू तर अंबानीची अवलाद आहे, सोनं लोकायला दाखवतो. झलक दिखला जा.
झलक दिखला जा एक बार आजा जा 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 एक बार आजा.
हे मला असं कीर्तन करावं लागते, अवघ्याले आवडलं पाहिजे ना. आज देवदेव कोणी कीर्तन सुरू केलं की जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
धीरे धीरे बाल्याची मम्मी घरी,
जय जय राम कृष्ण हरे,
बाल्याची मम्मी घरी गेली की धीरे धीरे बाल्याचा बाप घरी.
जय जय राम कृष्ण हरे.
अरे कीर्तन ऐकल्यानं नुकसान होईन काय? मी काय गौतमी पाटील आहो? परत नृत्य करणं काय वाईट आहे? तेच तर आहे ना बाबू. कीर्तनानं सुधरत नाही आणि तमाशानं बिघडत नाही. मग बैरमले भांडणं काऊन होत तमाशे येत तेव्हा? आणि मग तिकडे बच्चू भाऊन तिथं हरिपाठ बाया बाया हरिपाठात करत ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम.
ते अलग होत, ते नाचणं अलग होत. असं शिक्षणाची ताकद टेकाळे सरांनी इथं निर्माण केली. 800 विद्यार्थी, 60-70 कर्मचारी, महिला, पुरुष, आणि हा एवढा मोठा कारभार कशासाठी? आपले लेकरं घडावे. पैसे तर खर्च करावंच लागते. आता माझा मुलगा डॉक्टर आहे, ओके, खाऊन पिऊन ओके, बायको लेक्चरर आहे त्याची, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. अरे आता माझ्याजवळ मोबाईलवर पाहिलं मी, एका जणाले पगार किती आहे मालूम आहे? 30 कोटी महिन्याचा. आणि खोटं अशीन तर टीव्हीवरची बातमी आहे, म्हणजे 29 कोटी आहे महिन्याचा पगार. और तुम म्हणाल तो करते काय? तेच तर आहे ना. त्यानं काय त्याच्या मायच्या पोटात काय 12 महिन्याचा ओव्हर टाइम घेतला का? हे लेकरं 9 महिने 9 दिवसातलेच आहेत, पण या पोराईची बुद्धी पा, फरकच दाखवते ना. बाबू, हे ऍक्शन कोण्या पिक्चरची आहे रे?
मुलांनी बोला, मुलांनी बोला लवकर,
मुलाईनं बोला, बक्षीस देतो तुम्हाला पुस्तक. कोणत्या पिक्चरची आहे? कोणता? पुष्पा. ये बेटा, पुस्तक ने काय लेकरायचा अभ्यास आहे. अबे ये ना, बरोबर आहे ना. मला अरे सरांनी प्रश्नाचे उत्तरच लिहून दिले ना मला.
येत जा लवकर,
मला लय आवडलं बाबू आज. आज असं वाटते कीर्तनच करावं नाही, यायचंच ऐकाव. इतका मोठा विचार मिळाला आज बाबू मला. म्हणजे जे म्या कधीच नाही या ना, ये बेटा. धन्य माता पिता तया.
तयाचिया धन्य माता पिता तयाचिया.
या अहिल्याबाईच्या पूर्ण नाव काय आहे? अहिल्याबाईच्या पतीचं नाव काय आहे मालूम नाही. शिवाजी महाराजच्या जन्माची तारीख कोणती आहे?
19 फेब्रुवारी 1630.
मागचे बोल नका. अरे
हे वय शिक्षण. आता बापाची जन्मतारीख सांग.
माहित असलं बोल, माहित.
माहित नाही.
आलं लक्षात? बापाईच्या लक्षात ही उद्या. शिवाजी महाराज काही मोठे वडील होते काय तुझे?
नाही.
आजोबा होते काय?
नाही.
पण राजा कसा असावा?
आलं लक्षात? म्हणून माणसानं कसं जगावं. क्या बात है. याला 100 रुपये राहू दे, पुस्तक दे, पैशाची काही गरज नाही, खाऊन पिऊन ओके दिसून राहिला. म्हणजे एरिकेशन जास्त नाही, पण त्याच्या पप्पाले म्हणावं लागल, तुया जास्त इथं शिकायची, तुझ्या मम्मीनं जास्त जिद्द धरली की पप्पानं अहिल्याबाई शाळेतच शिकवायचं मुलाले.
आईनं.
वारे जागतिक महिला दिन. मी याच्या आईले धन्यवाद देतो. म्हणजे तुझे पप्पा कुठे म्हणत
माझे पप्पा घरी आहे.
नाही? पप्पा तर घरीच राहतील, मम्मी कुठे आहे?
मम्मी आली आहे.
मम्मी आली?
हा.
मम्मी न उभं राहा,
नाव घे ना.
मम्मीचं नाव घे.
हा या म्हणा,
सपना.
काय त्याच्या मम्मीला धन्यवाद देतो. पाय या स्वप्नाताई.
या.
तुझ्या पप्पाचं नाव काय?
विजय.
तुझ्या पप्पाचं नाव तर रात्र लागत होती. स्वप्नात स्वप्नात.
आडनाव
किती भाऊ अरे?
2.
बहीण आहे का एक?
नाही.
दोघंही भाऊच.
हो.
चांगलं झालं, बरं आहे, हुशार लेकरू पैदा केलं स्वप्नाताई. आणि तुमची ती इच्छा होती इथं पाठवायची, कल्याण आहे याचं, आता 12वी पर्यंत याच्याकडे पाहायची गरज नाही. आणि या संस्थेवाले जास्त पैसे नाही घेत, जास्त घेतात का? आणि अमरावती शहरात धन्यवाद माय. नाही नाही, हेच तर नाही जगतायत लोकायले, दारव्हा पेतीन. आणि ते म्हणते ना, काय रे
बोल बोल.
हे कोण्या पिक्चरच आहे
पुष्पा.
हा
आणि काय म्हणते तो?
बोल बोल रे.
मग आठवत नाही.
अरे तू
वा वा, ते साला शिव्या देणं शिकून राहिले ना सिनेमा. हा,
बोल बोल.
आठवत नाही ना.
झुकेंगा नाही,
हा
काय?
झुकेंगा नाही, हे असं करते ना रे, काय झुकेंगा नाही.
साला.
हा.
हा बाई, खरंच लेकरू हुशार आहे. धन्यवाद. तुझ्या आईचा सत्कार तुझ्यामुळे करतो आणि तुले पुस्तक देतो. हे घे, धन्यवाद. दे रे साडी. तुम म्हणाल साड्या कुठून आणल्या? मी काय मतदान करण्यासाठी देऊन राहिलो का? हे टेकाळे भाऊसाहेबांनाच मला पैसे दिले आणि मग मी मायाजवळ किती जमा करू? मा पोरग डॉक्टर आहे ताई, म्हणून मायचा सत्कार करतो की अक्कल काम केलं की तुझ्या लेकराले शिक्षण कसं वाटते तुले? असं
चांगलं वाटते.
मॅडम वगैरे बरोबर शिकवतात नाही तर वर्ग 4 खोल्या 2 गुरुजी 2, शिकवीन कोण?
बरोबर शिकवतात. बरोबर.
गुरुजीच गायब.
दे तुझ्याच हातानं आईचा सत्कार कर. तुझ्यामुळं तर आईले यावं लागलं. हुशार लेकरू आहे बाई.
टाळ्या इकडे पाहते.
याच्या पप्पाची जन्मतारीख कोणती?
माहिती नाही मला.
बर, दे मम्मीकडे. धन्यवाद दीदी. बस रे बेटा. असं आहे म्हणून बायको किती खपसुरात आहे हे नका पाहू, लायकीची किती आहे परिवाराच्या. समजले? मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, पित्याची गणना कोण करी.
म्हणा कोण करी,
म्हणून माईला धन्यवाद, बापाला धन्यवाद.
कोण करी.
हा, त्याचं पुस्तक नका घेऊ टोपीवाले भाऊ. हे काय गव्हर्नमेंट समजले काय चिवते बनवणार?
आणि तू इथं वाचू नको हं?
तुम्ही त्याचं पुस्तक घेतलं आणि वाचणं सुरू आहे. दुसऱ्याचे पेपरमध्ये तोंड घालता, किती दिवस तोंड घालता? स्टँडवर पुरे रिकामचोट जमा होतात. हे खालून तोंड घालते, दुसऱ्या एक जण वरून तोंड घालते, एक खालून घालते. आणि गावात गोष्टी त्याच. तो माणूस लय श्रीमंत झाला, नक्की बेईमानी केली, त्याले पैसे सापडले. ह्या रिकाम्या गोष्टीपेक्षा आपल्या लेकराच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. जेव्हा जेव्हा अरे 15 दिवसातून एक दिवस तर शाळेत येत जा. प्रत्येकाला वाटते मला मुलगा चांगला झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, माझी मुलगी प्राध्यापिका झाली पाहिजे. आणि मुलाबाळाकडे लक्ष द्यावं लागन बाबू. 15 दिवसातून एक वेळा, मी तुम्हाला हात जोडून सांगतो, या शाळेबद्दल नाही बोलत, पण तरी मम्मीनं पप्पानं कुठेही लेकरं असो, मम्मीनं चेक करा आपली मुलीचा अभ्यास काय आहे, मुलाचा अभ्यास काय आहे. अरे असं केलं तर आपलं कल्याण आहे बरं. मला सांगा, तुम्ही होमवर्क घेता ना? घेता की नाही मॅडम? म्हणजे टीचर मॅडम नाही, माय होमवर्क घेताना. होमवर्क म्हणजे काय? स्वयंपाक करा, पोळी ताव्यावर टाका. नाही काकू, होमवर्क म्हणजे लेकराचाही अभ्यास घेते. आणि जे माय लेकराचा, जे बाप लेकरावर लक्ष ठेवतात त्याचे लेकर धन्य आहेत. एखाद्या बाईनं उभं राहा बरं, ज्या बाईचा मुलगा मिलिटरीत आहे,
रा
नवरा मिलिटरीत आहे, है नाही?
असाल तो उभे राहा.
बरं, ज्या बाईचा मुलगा डॉक्टर आहे, ज्या बाईची मुलगी डॉक्टरी नाही, टीचर आहे किंवा पोलीसवाली आहे, राहा बरं एखाद्या बाईनं उभी नाही. तुम्ही नवीन नवीन लहान लहान पोरी आहेत, एवढ्या लवकर कसं काय होईल? असं आहे ते. तुमच्यातला एखादा बाप राहणार की माझा मुलगा सैन्यात आहे, आहे मिलिटरीसाठी एखादं,
असाल तो उभे राहा लवकर.
देशासाठी एकही नाही. बरं, देशी नाही, ते नाही. तुमचं आहे काय कोणी? मग तुम्ही कोणाले पाहिलं? बायकोले पाहू नका. आज बायको गॅरंटीनं जाणार नाही घरी तुमची. आणि काकू तू 2 घंटे जाऊच नको, शपथ आहे तुले कुंभमेळ्याची,
दादा तुम्ही लावून द्या ना बाजून ते मागच्या
कुंभमेळ्याची शपथ आहे,
लावून द्या ना बाजून एकसारखं.
तू जाऊच नको 2 तास. तुझ्या नवऱ्याला मजबुरीनं कीर्तन ऐकाच लागते, आणि तू गेली की तुझा नवरा बसत नाही. तुम्ही गेल्या की हाई तुमचा मालक ही धीरे धीरे जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आणि मला गॅरंटी आहे, जोपर्यंत मम्मी जात नाही तोपर्यंत एकही पप्पा हलत नाही. गुरु किल्ली आहे ना, लटकली खोटीच जाशील कुठे. तुमची जोडी आहे बाबा. ज्योतिबा
सावित्री विद्येची देवी देवता ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता
असा होणार नाही जगी महात्मा.
असा होणार नाही ज्योतिबा
अरे सावित्री आली नसती ना तर इथं 30 मॅडम आहेत मुली,
सावित्री विद्येची देवी देवता ज्योतिबा
महिला टीचर. हे सर्व मेहरबानी आहे ज्योतिबा फुले सावित्रीबाई.
देवी देवता असा होणार नाही जगी महात्मा,
समजल्या काकू? अशी जोडी होणार नाही. ज्योतिबा सावित्री,
असा होणार नाही जगी महात्मा ज्योतिबा सावित्री
बाबासाहेब आंबेडकर रमाबाई, अहिल्याबाई होळकर खंडेराव.
देवी देवता ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता.
म्हणून माझी प्रार्थना आहे माझ्या भावांनो, माझ्या शेतकरी राजांनो, लेकरांवर तुकडोजी महाराजांनी हेच ग्रामगीतेत लिहिलं, बापाने मुलगा नाही शिकविला तो पापाचा भागीदार झाला. आज 3 कीर्तनकार आहेत, संदीपपाल महाराज, रामपाल महाराज, पवनपाल PhD झालेला महाराज आहे आमचा एक, हे डॉक्टर रामपाल आहेत. ते इसमरी नावाचं गाव आहे जरूर जवळ. Doctor Pawan Dawande PhD engineer, प्राध्यापक होते अमरावतीला, कीर्तनकार आहे, फुले शाहू आंबेडकर विचार. आता वरुडला त्यांनी प्रबोधन दिनाचा कार्यक्रम ठेवला. माझा बर्थडे प्रबोधन दिनाच्या निमित्तानं 16 मेला वरुडमध्ये आहे. हे सर्व मिळून 51,000चा पुरस्कार किरण माने अभिनेता त्यांना देणार आहेत. मी टेकाडे परिवाराला, दिनेश भाऊ टेकाडेजींनाही संदीपपाल महाराज आमंत्रण देतील. 16 मे माझा वाढदिवस, फटाके फोडा, शानपणा करा, मेणबत्त्या इजवान, केक कापा आणि अवघा केक घरात दाबा, लेकराईले नका देऊ.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
तो वाढदिवस नाही, माझा प्रबोधनाचा वाढदिवस. हे रामपाल, संदीपपाल, पवनपाल, पंकजपाल हे 50ही पाल तो कार्यक्रम घेतात.